रात्रीची mumbai बघा कशी कडक दिसते, लाईटीच लाईटी सगळीकडे बघा. mumbai बघायची तर रात्रीचीच बघायची काय रे. हे बघा, हे बघा, बापरे. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता mumbai ला आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझ्या मामाचा मुलगा आहे सोहम. तर आम्ही आता निघालो आहे जरा मार्केटला. तर उद्या मला निघायचं आहे गावाला, कारण की जरा मी घाईघाईत आलो होतो, त्याच्यामुळे मला काय घेता आलं नाही. त्याच्यामुळे आज मी आणि सोहम निघालो आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही रोडला आता चालतोय. हे बघा गाड्या वगैरे इकडे चालू आहे. संध्याकाळचे आता पाच वाजले आहेत मित्रांनो, आणि मी आणि सोहम दोघांना निघालोय. हे बघा कॉलेज आहे का रे हा, इकडं कॉलेज बघा कसं आहे.
सेंट झेवियर्स कॉलेज मोठा सायन्स
हां, सायन्सचं कॉलेज आहे मोठा. हे बघा इथं गाड्या वगैरे लागल्यात. मोठं कॉलेज आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा त्याचं नाव तुम्हाला दाखवत असं. हे बघा एलिफेंट्स तांत्रिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय mumbai. केवढं मोठं कॉलेज बघा, एकदम असं पिक्चरचा मूवीचा सीन वाटतोय. गेट बीट बंद आहे, आम्ही बाहेरून जातोय त्याच्या.
पिक्चर काय
हे बघा तर गाड्या बघा कशा लागल्यात बाहेर, मोठ्या मोठ्या स्कॉर्पिओ अँड. हे बघा बस स्टॉप आहे इथे. तर आम्ही चालतोय दोघं जण. हे बघा आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय होतंय.
हे बघा मेट्रो थिएटर.
कुठं आहे? हां ते बघा मित्रांनो,
हा मेट्रो थिएटर
मेट्रो थिएटर आहे.
आहे ना.
गाड्याच गाड्या येत आहेत नुसत्या. तर फोन बिन पडायचा आहे. पेट्रोल.
तू लास्ट कितीपर्यंत स्पीड चालव?
तर मित्रांनो इथे पेट्रोल पंप आहे. हे बघा गाड्या पण आजूबाजूला आहेत, बरेच पेट्रोल भरायला आले. हे बघा स्टार्ट झालेले आहेत कपड्यांची. आपल्याला पण ते हेच घ्यायचं आहे, मम्मीसाठी एक पर्स घ्यायची आहे आणि पूजाला जॅकेट घ्यायचं आहे, स्वेटर. तर इथून दुकानं चालू झाले ते बघा.
सोम पुढे पुढे जातोय आणि किती मस्त मस्त आहेत बघा. डोकं फिरायची वेळ आले, एवढे दुकान आहे तिकडे. किती बोलला दुकान आहे? दोनशे
तीनशे पाच
तीनशे की काहीतरी अशी जास्त आहेत, तीनशेच्या वरती दुकान आहेत त्या लाईनला सगळी. हे बघा गर्दी बघा काय आहे. आपल्या गावाला अशी दुकान असली तर लोक सोडणारच नाही. दुकानात आलोय कपड्यांच्या आणि सोमच्या सोमने बरेचसे शॉपिंग केले, म्हणजे माझ्यासाठी बॅग वगैरे आम्ही घेतले, बॅगमध्ये काय सामान टाकलं. आणि इकडे शर्ट वगैरे बघायला आलोय, काय जबरदस्त आहे बघा कलेक्शन इकडे. तो आपण पुढे बघूया चला.
घ्यायचं ते या.
हां तुम्ही इकडे कुठे सी एस टीला वगैरे कुठे राहत असला तर इथं नक्की आहे मित्रांनो. हे बघा, नाही रे ये लेडीज लेडीजचं पण हे आहे बघा.
ठीक आहे, थांबव थांबव, व्हिडिओ थांबव.
निघालोय, आमची शॉपिंग झाली आहे बऱ्यापैकी. आणि हे बघा गर्दी पण जाम आहे इकडे, गाड्यांची काय हे धावपळ आहे बघा
हा, मला इथे जर्सी विसरू द्या.
पुढे. तर सोमला जर्सी घ्यायची आहे, जर्सी विचारायला आम्ही जातोय. हे बघा सगळे खेळ हे आहेत, खेळाचे कपडे आहेत आपले.
हाँ बोलो बस, बोलो बेटा.
हे बघा
सब सात सौ फिक्स रेट है, सात.
किती
सातशे बोलतो, तिथे मी चारशे ला घेतले.
अरे येडा पण होता रे आपल्याला,
हा ना, ते पण पॅन्ट सोबत, हाफ पॅन्ट सोबत.
काय बोलतोस. हे बघा मित्रांनो, रात्रीची मुंबई बघा कशी कडक दिसते, लाईटीच लाईटी सगळीकडे बघा. मुंबई बघायची तर रात्रीचीच बघायची काय रे. हे बघा लायब्ररी आहे काय, काय आहे
लायब्ररी नाही, पाच डेली जीवन डिव्हिजन.
मग डिव्हिजन. तर ट्रॅफिक लागलेला आहे आणि आता घरी जात. गाड्या बघा हलकं जर आहे वाटतं.
ते तू तू परत दाखवते मी.
तो मगाचा ना, तो आता ला जेव्हा लाईट पेटली असेल ना, मी दाखवलं हे.
लाईट.
आता लाईट लागले रात्रीची, काळोखातनं कसं वाटतंय बघा. हे बघा, हे बघा, बापरे कसं वाटतंय बघा मित्रांनो, एक नंबर. तर आम्ही आता निघतो इथून. आता घरी आलोय, म्हणजे घरी चाललोय. तर काय काय त्याच्यामुळे तुम्हाला काय दिसणार नाही. हे बघा, तर आज बऱ्यापैकी असं काय फिरलं आहे आणि उद्या जायचं आहे मला गावाला. तर तुम्हाला दाखवतो, त्याचा पण ब्लॉग आपल्या चॅनलवर येईल, कारण की जाताना मी तुम्हाला दाखवीन कसं काय, कुठून सी एस टीवरूनच मी जाणार आहे डायरेक्ट, तर तुम्हाला दाखवतो तिथून. तर आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.